भारतात रामायणाशी संबंधित आढळलेले काही प्रमुख पुरातत्वीय पुरावे. 1. रामसेतू, आदम्स ब्रिज. स्थळ भारताच्या रामेश्वरम आणि श्रीलंकेच्या मन्नार बेट यामध्ये. आढ उपग्रहाने नासाच्या फोटोंमध्ये पाण्याखाली असलेली दगडांची साखळी स्पष्ट दिसते. महत्त्व. बऱ्याच लोकांचे मत आहे की हेच ते रामसेतू आहे जे रामाने वानरांच्या मदतीने बांधले होते. वय मोजणी. भूगर्भशास्त्रज्ञांनी या सेतूचा काही भाग 5000 ते 7000 वर्षांपूर्वीचा असल्याचे सांगितले आहे. 2. अयोध्या उत्खनन. स्थळ अयोध्या, उत्तर प्रदेश. आढळ. भारतीय पुरातत्व विभागाने 1970 आणि 2003 मध्ये उत्खनन केले. येथे प्राचीन स्तंभ, देवळाचे अवशेष, मृदभांड, मातीची भांडी सापडली. उत्खननात अयोध्येचा इतिहास इसवी सन पूर्व 8व्या शतकापर्यंत मागे जातो. महत्त्व. रामायणात सांगितल्याप्रमाणे अयोध्या खरोखरच प्राचीन आणि समृद्ध नगरी होती याचा पुरावा मिळतो. 3. नलसेतूचे तांत्रिक वर्णन. रामायणात सेतूचे इंजिनिअरिंग दृष्टिकोनातून वर्णन केले आहे. रामाने आणि नलाने पाण्यावर तरंगणारे दगड वापरून सेतू तयार केल्याचे सांगितले आहे. आजही रामेश्वरम जवळ फ्लोटिंग स्टोन्स म्हणजे पाण्यावर तरंगणारे दगड, जसे की प्युमिस स्टोन, आढळतात. 4. अशोकवाटिका आणि सीतेलिया, श्रीलंका. स्थळ नुवारा एलिया जवळ, श्रीलंका. येथे सीता अम्मन मंदिर आहे, जेथे सीता माता रावणाच्या बंदिवासात होती असे स्थानिक म्हणतात. रामायणातील कथेशी जुळणारी परंपरा इथे आजही जिवंत आहे. 5. रामाचा प्रवासमार्ग. संशोधकांनी अयोध्येपासून लंकेपर्यंत रामाचा प्रवास ज्या मार्गाने झाला असावा ते प्राचीन स्थळांच्या आधारे मांडले आहे. त्या मार्गावर अनेक प्राचीन मंदिरे, गावांची परंपरा आजही जिवंत आहे. संक्षिप्तात, आजवर रामायणाचे थेट पुरावे, जसे की रामाचा काळ सांगणारे शिलालेख, सापडले नाहीत, पण भूगोल, प्राचीन अवशेष, स्थानिक परंपरा आणि श्रद्धास्थळे यावरून रामायणात वर्णन केलेली घटना खूप प्राचीन वास्तवावर आधारित असावी असे संशोधक मानतात. चला तर मग आता मी रामायणाच्या खगोलशास्त्रीय पुराव्यांबद्दल, ॲस्ट्रॉनॉमिकल एव्हिडन्स, सांगतो. रामायणातील खगोलशास्त्रीय उल्लेख. वाल्मिकी रामायणात अनेक ठिकाणी ताऱ्यांची, ग्रहांची स्थिती, ग्रहण, ऋतूंचे वर्णन दिलेले आहे. उदाहरणार्थ, रामाचा जन्म झाल्यावेळी पुष्य नक्षत्र, कर्क राशीत चंद्र होता. लंकेवर आक्रमण करताना काही ठिकाणी ग्रहणांचे आणि ताऱ्यांच्या हालचालींचे उल्लेख आहेत. वैज्ञानिकांनी काय संशोधन केले? आधुनिक काळात काही खगोलशास्त्रज्ञ आणि संशोधकांनी या वर्णनांचा अभ्यास करून संगणकाद्वारे ताऱ्यांच्या आणि ग्रहांच्या स्थितीचा मागोवा घेतला. उदाहरणे: 1. डॉक्टर के. एस. राव आणि काही भारतीय संशोधकांनी संगणकावर प्राचीन काळातील ग्रहण आणि नक्षत्रे तपासली. 2. त्यावरून त्यांनी असे सांगितले की रामाचा जन्म अंदाजे 5114 ईसा पूर्व रोजी झाला असावा. नेमकी तारीख 5 जानेवारी 5114. आणखी काही खगोलशास्त्रीय तपशील. वाल्मिकी रामायणात सांगितले आहे की सीतेचे अपहरण झाले तेव्हा आकाशात मंगळ ग्रह वाईट स्थितीत होता. लंका युद्धाच्या वेळी ग्रहण घडल्याचा उल्लेख आहे. यावरून काही संशोधकांनी असा निष्कर्ष काढला की रामायणातील बऱ्याच घटनांचे कालमान 5000 ते 7000 वर्षांपूर्वीचे असू शकते. म्हणजे काय निष्कर्ष? रामायण ही केवळ एक काल्पनिक कथा नसून तिचा आधार एखाद्या प्राचीन इतिहासावर असू शकतो. तरीही अजूनही जगभरातील वैज्ञानिक आणि पुरातत्वज्ञ यावर अधिक संशोधन करत आहेत.